अ, शेतकरी बांधवांनो, आज आपल्याकडं शेवगाव तालुक्यातील शेतकरी रोपं नेण्यासाठी आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, सर, आपल्याला रोपांची ही जी माहिती आहे ती कशी भेटली? तुम्हाला कसं कळलं की आपल्याकडे रोप आहेत म्हणून?
आम्ही अं, समजा ह्या तुमच्या यूट्यूबच्या किंवा समजा ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच आम्ही इथपर्यंत आलो.
हां, बरं. रोपांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
रोपाची क्वालिटी एकदम चांगली.
बरं. आता तुम्हाला आपण अ, ज्या बागेतनं रो डोळे काढलेले आहेत ती बागसुद्धा नेऊन दाखवली, ती बाग कशी वाटली तुम्हाला?
हं. हो, एकदम अं, निरोगी बाग आणि अं, एकदमच सगळे झाडं जी आहेत एव- एवढं हिंडून बघितल्याच्या नंतर समजा आम्ही अं, समजा अंतरच समजा बघितलं सगळ्या याच्यात, अं, पण सगळीकडं रोपं सारखीच, एकदम फळाची क्वालिटी एकदम फुल साईज फळं येतं आणि एकदम पातळ सालटीची मोसंबी, एकदम निरोगी झाडं, कुठंच अं, झाडाला डिंक्या नाही, कुठं असं रोगराई नाही, झाडं पिवळे नाहीत, काहीच नाहीत.
खूप छान. हां हां हां. हम्म. हम्म, हम्म.
आणि अं, रोपं झाडं बघितल्याच्या नंतरच का कळतंय का बा आपल्याला याची ह्या रोपामध्ये आम्हाला खराब रोप एक सुद्धा येणारच नाही, कारण की त्यांच्या बागातच तुम- तुमच्या तिथं खराब एक झाडं बघायला सुद्धा नाही का बा गावरान नाही, वेले नाही किंवा असं थोडं म्हणजे झाड वेगळं नाहीच, एकदम क्वालिटी पण री.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, अ, शेवगाव तालुक्यातनं हे शेतकरी आलेले आहेत आपल्याकडं रोपं नेण्यासाठी. अ, स्वतःची नर्सरी Plantcareची आहे आणि <clears throat> जवळपास अ, आपल्याकडं आता सध्या चार हजार अ, झाडांची लागवड आहे आणि त्याच अ, मातृवृक्षावरनं आपण ते अ, डोळे काढून अ, ही रोपं तयार केलेली आहेत. तर ह्या शेतकऱ्यांना ते मातृवृक्षसुद्धा दाखवले आपण, ज्या ठिकाणून आपण ते डोळे घेतले, तर मातृवृक्षसुद्धा अतिशय अ, सुदृढ आणि सशक्त अशा आहे. अ, कुठलाही अ, डिंक्या नाही, कुठलाही फायटोपथेरा नाही, अशा झाडांचे आपण ते अ, डोळे काढलेले आहेत. त्याच्यामुळं अ, रोपांसंदर्भात जी आपण अ, शाश्वती देऊ ती शंभर टक्के राहणार आहे.
बरं.